नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही सत्य घटना आहे बिकानेर जिल्ह्यातील. बेरासर नावाचं एक गाव आहे आणि याच बेरासर गावात भीमसिंग नावाचा एक व्यक्ती कुटुंबासह राहत होता. भीमसिंग शेतीचे काम करत होता. त्याच्याकडे 3 एकर शेती होती. 3 एकर शेतीमध्ये भाजीपाला पिकवत होता. दिवस रात्र मेहनत करत असायचा. शेतात घाम गाळायचा, वेळेवर पीक तयार करायचा आणि आपल्या कष्टाच्या जोरावर घर खर्च भागवायचा. भीमसिंगची मेहनत आणि प्रामाणिकपणा पाहून गावकरी नेहमी म्हणायचे की भीमसिंगसारखा मेहनती आणि प्रामाणिक माणूस दुसरा कोणी नाही. ही गोष्ट भीमसिंगला अभिमानाची वाटत होती. लोक आपला सन्मान करतात, मेहनतीचे उदाहरण देतात, त्यामुळे तो स्वतःला भाग्यवान समजत होता. भीमसिंगच्या घरात त्याची पत्नी रत्ना राहत होती. रत्नाचं चांगलं वागणं आणि चारित्र्य चांगलं नव्हतं. रत्ना अशी स्त्री होती की जिथे तिला पैशाची चमक दिसायची त्या ठिकाणी तिचं मन लगेच डगमगायचं किंवा एखादा तरुण देखणा मुलगा दिसला की ती लाईन मारायची. रत्नादेवीचा पती भीमसिंगला या सगळ्या गोष्टी माहीत नव्हत्या, कारण आजपर्यंत रत्नादेवीने त्याला संशय घेण्याइतपत अशी कोणतीही संधी दिली नव्हती. भीमसिंगच्या घराजवळ त्यांच्या दुकानाच्या 2 जागा होत्या. त्या बऱ्याच दिवसापासून रिकाम्या पडल्या होत्या. एक दिवस रत्नाच्या मनात विचार आला की आपल्याजवळ 2 दुकानं आहेत आणि दोन्हीही सध्या रिकाम्या आहेत. दुकानात मी स्वतः किराणा दुकान सुरू करू शकते, जेणेकरून मला चांगला पैसा मिळेल आणि दुसरे दुकान भाड्याने देऊ, त्यामुळे दर महिन्याला भाडे देखील येईल. हा विचार ती करत होती. आता रत्ना ही संध्याकाळ होण्याची वाट पाहू लागली. संध्याकाळी साधारणतः 7:30 वाजता रत्नाचा पती भीमसिंग हा शेतातील कामे आटोपून घरी परत आला. त्यानंतर रत्नादेवीने नवऱ्याशी बोलणं सुरू केलं. ती म्हणाली, आपल्याकडे 2 दुकान आहे, त्यापैकी मी एक दुकान सुरू केलं तर कसं वाटेल? भीमसिंगला देखील पत्नीचा विचार पटला. त्याला हा सल्ला योग्य वाटला. पण रत्नादेवी येथेच थांबली नाही. ती पुढे म्हणाली, दुसरे दुकान आपण भाड्याने देऊ, म्हणजे घरचे उत्पन्न आणखी वाढेल. भीमसिंग हा पत्नीचे ऐकणारा माणूस होता. तो फार प्रश्न करत नव्हता. तो विचार करू लागला की दुकानातून घर खर्च निघेल आणि शेतातून येणारे पैसे आपण बचत म्हणून ठेवू शकतो. अशा प्रकारे भविष्याकरता काहीतरी जमा होईल. या विचाराने पती पत्नी खूप आनंदी झाले होते. त्यांना वाटले की आता त्यांचे आयुष्य चांगले होणार आहे. अशा प्रकारे दिवस जात होते. 5 डिसेंबर 2025 या रोजी सकाळी 8 वाजता रत्नादेवी आणि भीमसिंग दोघे शहरात गेले. तिथे त्यांनी किराणा दुकानासाठी लागणारे सर्व सामान खरेदी केले आणि सगळा माल घेऊन परत आले. अशा प्रकारे बेरासर गावात मोठे आणि चांगले दुकान सुरू झाले होते. दुकान उघडताच ग्राहकांची ये-जा सुरू झाली होती आणि ग्राहक रत्नादेवीचे सौंदर्य पाहून तिच्या दुकानात येत होते, तर काही लोक स्वस्त आणि चांगला माल मिळतो म्हणून खरेदी करायला येत होते. त्यामुळे रत्नादेवीचे दुकान हळूहळू चांगलेच चालू लागले. हे पाहून भीमसिंग देखील मनात म्हणू लागला की दुकानाचे काम आता योग्य दिशेने चालत आहे आणि पुढे उत्पन्न देखील चांगले होईल. यामुळे आता दोघेही पती पत्नी आनंदी राहू लागले. पण त्यांना त्याची काही कल्पना नव्हती की येणाऱ्या काळात रत्नादेवी 2 अतिशय आणि मोठ्या धक्कादायक घटना आणणार आहे. अशा प्रकारे दिवस पुढे जात होते आणि याच काळातल्या रत्नादेवीचे आशू नावाच्या मुलासोबत संबंध सुरू झाले.
जेव्हा वेळ मिळेल तेव्हा एकमेकांना भेटू लागले. लपून छपून भेटत होते. प्रत्येक वेळी आशू हा रत्नादेवीला पैसे देत असायचा आणि रत्नादेवी ते पैसे मिळाल्यावर खूप आनंदी होत असायची. पण त्यांच्या अनैतिक संबंधाची कुणालाही कल्पना नव्हती. अशा प्रकारे दिवस जात होते. तारीख होती 30 डिसेंबर 2025च्या दिवशी सकाळी 9 वाजता भीमसिंग घरात जेवण करून आपल्या शेताकडे निघून गेला. शेतात गेल्यावर भीमसिंग नेहमीप्रमाणे आपल्या कामात गुंतून गेला आणि पूर्णपणे कामात व्यस्त झाला. त्याचवेळी भीमसिंगचा पिल्लू नावाचा एक मित्र त्याच्याजवळ आला. दोघे मित्र एकमेकांना भेटले आणि बोलू लागले. दोघेही बराच वेळ शेतात बसून इकडल्या तिकडल्या गोष्टी करत राहिले. याच दरम्यान पिल्लू भीमसिंगला म्हणाला, मी तब्बल 2 महिन्यानंतर गावात आलो आहे आणि सतत ट्रक चालवून खूप थकलो आहे. कारण पिल्लू हा ट्रक ड्रायव्हर होता आणि तो भीमसिंगचा जवळचा मित्र देखील होता. त्यानंतर पिल्लू भीमसिंगला म्हणाला, आज शेतातच पार्टी करू. यावर भीमसिंग म्हणाला, मी क्वचितच दारू पितो, पण तू आज म्हणतोय म्हणून मी देखील दारू पिते आज. त्यानंतर पिल्लूने भीमसिंगला मोटारसायकलची चाबी देत म्हटले, गावातून खाण्यापिण्याचं सामान घेऊन ये. तेव्हा भीमसिंग म्हणाला, तू दारू घेऊन आलाच आहे तर खाण्याचं सामान का नाही आणलं? तो म्हणाला, तुला माहीत आहे का मला मोटारसायकल चालवता येत नाही. हे ऐकून पिल्लू म्हणाला, ठीक आहे, मीच गावातून सगळं सामान घेऊन येतो. तेव्हा भीमसिंग म्हणाला, गावात आपलं चांगलं किराणा दुकान आहे, त्या ठिकाणी तुझी वहिनी असेल, दुकानात तिच्याकडून पैसे न देता सामान घेऊन ये. आता पिल्लूने आपली मोटारसायकल सुरू केली आणि तो गावाकडे निघून गेला. गावात पोचल्यावर रत्नादेवीच्या दुकानात गेला. तसं पिल्लू दुकानात आत शिरला तशी त्याची नजर रत्नादेवीवर गेली. रत्नादेवी दिसायला खूप सुंदर होती. तिचे सौंदर्य पाहताच पिल्लूची नियत बिघडू लागली. मनातल्या मनात पिल्लू विचार करू लागला, रत्नादेवी किती सुंदर आहे, किती आकर्षक आहे. काहीही करून तिला पटवलं पाहिजे असं त्याला वाटू लागले. आणि रत्नादेवी देखील काही कमी नव्हती. ती सतत पिल्लूशी बोलत राहिली आणि बोलता बोलता दोघातील जवळीक वाढली. पिल्लू बोलताना गरजेच्या वस्तू घेताना बहाणा केला. सामान देताना त्याने रत्नादेवीचा हात पकडला. हात पकडल्यावर देखील रत्नादेवीने कसलाही विरोध केला नाही. हे पाहून पिल्लूला लगेच आनंद वाटला की ही स्त्री त्याच्याजवळ यायला तयार आहे. त्यावेळी पिल्लू रत्नादेवीला म्हणाला, आज रात्री यायचं आहे. त्या रत्नादेवीने क्षणाचाही विचार न करता त्याला होकार दिला, कारण ही तिची सर्वात मोठी कमजोरी होती. त्यामुळे दोघांमध्ये गुप्त नाते तयार झाले. त्यानंतर त्याने दुकानात थोडेफार सामान घेतले आणि मोटारसायकलवरून परत शेताकडे निघून गेला. तो पुन्हा आपला मित्र भीमसिंगजवळ जाऊन बसला आणि दोघे एकत्र बसून दारू पिऊ लागले. दारू पिताना दोघांमध्ये गप्पा सुरू झाल्या. अशा प्रकारे त्यांचा पूर्ण दिवस कसा निघून गेला हे त्यांना दोघांनाही कळले नाही. आता रात्रीचे 8 वाजले आहे. आपण दारू पिली आहे, चला आता गावात जाऊ आणि माझ्या घरी बसून ते त्या ठिकाणी आरामात दारू पिऊ आणि जेवण देखील करू. पिल्लूच्या मनात तीच गोष्ट होती. म्हणून दोघे मित्र मोटारसायकल घेऊन गावाकडे निघाले. गावात पोहोचताच रात्रीचे साधारण 9 वाजले होते. भीमसिंगने घराच्या दारावर थाप मारली. थोड्याच वेळात रत्नाने दार उघडले. दारात उभ्या दोघांना पाहताच रत्नाने पिल्लूला पाहिले. पतीसोबत पिल्लूला पाहून तिला खूप आनंद झाला. आता तिचा आनंद गगनात मावत नव्हता. त्यानंतर पिल्लू भीमसिंग दोघे आत गेले. ते दोघे एकत्र बसले आणि पुन्हा दारू प्यायला सुरुवात केली. पण हळूहळू पिल्लूने भीमसिंगला जास्तच दारू पाजली आणि थोड्याच वेळात भीमसिंग पूर्णपणे नशेत गेला आणि खाटेवर जाऊन आडवा पडला. काही वेळातच तो गाढ झोपी गेला आणि भीमसिंग गाढ झोपल्यावर पिल्लू रत्नादेवीकडे गेला. रत्नादेवी ही जेवण बनवत होती. रत्नादेवीला त्याने जवळ ओढले. तेव्हा रत्नादेवी हसत म्हणाली, थांबा, आधी मी दार बंद करून येते. आता माझा नवरा सकाळपर्यंत उठणार नाही, कारण त्याने खूप जास्त दारू पिली आहे. तो आता पूर्ण रात्र बेशुद्धच राहील. दार बंद केलं आणि ड्रायव्हरला घेऊन ते डायरेक्ट बेडरूममध्ये गेली आणि त्या दोघांमध्ये अनैतिक संबंध सुरू झाले. दोघांनीही रात्रभर शरीर संबंध बनवले. सगळं झाल्यानंतर तो ट्रक ड्रायव्हर रत्नाला म्हणाला, आता मी तुझ्या घरी सतत येत जाईल. पण रत्नादेवी ही स्वभावाने लालची होती. ती त्याला म्हणाली, मला 2000 रुपयाची खूप गरज आहे, तुम्ही मला 2000 रुपये द्या. पिल्लू ट्रक ड्रायव्हरकडे पैशाची काही कमी नव्हती. त्याने लगेच 2000 रुपये काढले आणि रत्नाला दिले. पण त्यानंतर तो म्हणाला, आता जेव्हा माझं मन करेल तेव्हा मी तुझ्या घरी येईल आणि आपण दोघे असाच वेळ घालवू. रात्री 2 ते 2:30च्या सुमारास पिल्लू रत्नाच्या घरातून बाहेर निघून गेला. त्यानंतर रत्नादेवीची भेट फक्त पिल्लूसोबतच नव्हे तर आशू नाहूसोबतही सतत होत राहिली. वेळ अशीच निघून गेली. 5 जानेवारी 2026 सकाळी 9 वाजता रत्नादेवीचा नवरा भीमसिंग शेतात कामासाठी गेला होता. नवरा जाताच रत्नादेवीने आपले दुकान उघडले आणि ती बसली. आशू न्हावी देखील दुकानात बसला. दुकानात बसून आशू न्हावी विचार करू लागला की आज त्याला रत्नादेवीसोबत वेळ घालवायचा आहे, पण आज घरात कोणी नाही, पण घरात कोणीही येऊ शकते. हेच विचार करून आशू न्हावी आपल्या दुकानाच्या बाहेर पडला आणि रत्नादेवीच्या दुकानात गेला. तिथे गेल्यावर रत्नादेवीला म्हणाला, आपण दोघे शहरात जाऊ. शहरात हॉटेलमध्ये आरामात वेळ घालवू. हॉटेलचे नाव ऐकल्यावर रत्नादेवी तयार झाली आणि म्हणाले, ठीक आहे, कारण घरी कोणीही येऊ शकते. अशा प्रकारे दोघांची प्लॅनिंग ठरली. रत्नादेवीने दुकान बंद केले आणि त्याचवेळी आशू न्हाव्याने देखील दुकान बंद केले. दोघेही ऑटोने बसस्थानकाकडे निघाले. बसस्थानकावर पोचल्यावर दोघांनी बस पकडली आणि शहरात गेले. शहरात गेल्यानंतर इकडे तिकडे हॉटेल शोधत राहिले. शेवटी त्यांना फोर्निंग नावाचे एक हॉटेल सापडले आणि हॉटेलमध्ये आत गेले आणि एक रूम भाड्याने घेतली आणि त्या ठिकाणी त्यांचे शरीर संबंध सुरू झाले. सर्व प्रकार झाल्यानंतर दोघेही बाहेर निघाले. हॉटेलच्या बाहेर निघत असताना त्यावेळी गावातील एक मुलगा, त्याचे नाव रणवीर होते, त्याने या दोघांना पाहिले की त्याची चुलती रत्नादेवी आशू न्हाव्यासोबत हॉटेलमधून बाहेर येत आहे. रणवीरने दोघांना एकत्र पाहताच त्याला समजलं होतं की हे दोघे हॉटेलमधून चुकीचं कृत्य करून परत येत आहे. रणवीर लगेच मोटारसायकलने गावाकडे निघून गेला. गावात पोहोचताच रणवीर थेट शेताकडे गेला आणि भीमसिंगला संपूर्ण घटना सांगितली की आज त्याने आपली चुलती रत्नादेवीला आशू न्हाव्यासोबत हॉटेलमधून बाहेर येताना पाहिलं आहे. ही गोष्ट कळताच भीमसिंगच्या तळपायाची आग मस्तकात गेली. भीमसिंगच्या मनात हा संशय पक्का झाला की त्याची पत्नी चुकीच्या मार्गाने गेली आहे. त्यावेळी भीमसिंग रणवीरला म्हणाला, रणवीर, तू कोणाला काही सांगू नको, कारण माझी गावात बदनामी होईल आणि तुझ्या चुलतीचीही इज्जत राहणार नाही. भीमसिंग आता मनातल्या मनात विचार करू लागला होता.
तो बायकोशी शांतपणे बोलून तिला समजावून सांगेल, त्यानं असं ठरवलं. संध्याकाळी घरी गेल्यानंतर पत्नीशी शांतपणे बोलू. दुसरीकडे रत्नादेवी आशू न्हाव्यासोबत ॲटोरिक्षातून बसून गावात परत आली होती. गावात पोहोचताच आशू न्हाव्याने आपल्या दुकानाचं शटर उघडले आणि तो कामात व्यस्त झाला. आणि त्याचप्रमाणे रत्नादेवीनेही आपली दुकान उघडली आणि तीही कामात गुंतली. वेळ पुढे जात होती. शेवटी संध्याकाळ झाली. संध्याकाळी 7 वाजता रत्नादेवीचा पती शेतातून घरी परत आला होता. भीमसिंगचा राग पूर्णपणे अनावर झाला होता. घरी येताच त्याने पत्नी रत्नादेवीला विचारले, आज तू आशू न्हाव्यासोबत हॉटेलमध्ये काय करायला गेली होती? हॉटेल हा शब्द कानावर पडताच रत्नादेवीला लगेच समजले की गावातील कोणीतरी तिला पाहिले आहे. ही गोष्ट आता पतीपर्यंत पोहोचली आहे. त्यानंतर रत्नादेवी मोठमोठ्याने रडू लागली, नवऱ्याच्या पाया पडू लागली आणि रडतच म्हणू लागली की तिच्याकडून फार मोठं चूक झाली आहे आणि आजपासून ती असे कोणतेही चुकीचं काम करणार नाही. भीमसिंग बायकोला सुधारण्याचा निर्णय घेऊन बसला होता. त्याने विचार केला की पत्नीला एक संधी आणखी देऊन पाहू. पण भीमसिंगला हे माहीत नव्हते की त्याची पत्नी सुधारणारी नव्हती. त्या दिवशी भीमसिंगने पत्नीला माफ केले. त्यानंतर तो घरातून बाहेर पडला आणि सरळ आशू न्हाव्याकडे गेला. त्या ठिकाणी भीमसिंग आशू न्हाव्याला म्हणाला, आजपासून तुला दुकानावर यायची काही गरज नाही. आजच दुकान बंद कर, कुलूप लाव आणि इथून निघून जा. हे ऐकताच लगेच त्याने दुकान बंद केले आणि दुसऱ्या गावात जाऊन नवीन दुकान उघडलं आणि तो कामात व्यस्त झाला. पण रत्नादेवीने मनात अतिशय धक्कादायक प्लॅनिंग केली होती. त्याचा परिणाम पुढे अत्यंत भयानक होणार होता. दिवस जात होते आणि आता 15 जानेवारी 2026चा दिवस होता. 9 वाजता जेवण करून भीमसिंग काम करण्यासाठी शेतात निघून गेला. शेतात काम करत असताना भीमसिंगच्या मनात विचार येऊ लागला. आता त्याची पत्नी रत्नादेवी पूर्वीसारखी राहिली नाही. त्याला वाटले की रत्ना आता सुधारलेली आहे. त्यामुळे भीमसिंग निश्चिंत झाला होता आणि शेतात काम करत राहिला. 11 वाजता भीमसिंगचा मित्र पिल्लू व्यवसायाने ट्रक ड्रायव्हर होता. त्याने रत्नाला कॉल केला. फोन केल्यानंतर रत्नाला म्हणाला की मी तुझ्या घरी येऊ का तुझ्या भेटीला? रत्ना म्हणाली. रत्नाला वाटले हेच चान्स योग्य आहे. तिच्या मनात लालच आणि भीती होती. रत्नाने पिल्लूला लगेच सांगितले की यावेळी घरी कोणी नाही, पती शेतात गेले आहे आणि तू घरी येऊ शकतो. पिल्लू रत्नादेवीच्या घरापाशी येऊन थांबला. रत्नादेवीने दार उघडले. पिल्लू आत गेला आणि दोघांमध्ये पुन्हा शरीर संबंध सुरू झाले. आता अशा प्रकारे 10 मिनिटं झाली होती. त्याचवेळी अचानक दारावर जोरजोराने ठोठावण्याचा आवाज यायला लागला. तिने दार उघडले नाही. दाराबाहेर तिचा पती भीमसिंग हा उभा होता. तो काही कारणामुळे शेतातून लवकरच घरी आला होता. दाराबाहेरून भीमसिंग पत्नीला मोठमोठ्याने हाक मारू लागला. रत्नाने पतीचा आवाज ऐकला आणि तिला समजलं आता आपलं पुन्हा अनैतिक संबंध पतीला समजणार. आता कोणताही मार्ग उरला नाही. आता ती रत्नादेवी खूपच घाबरली आणि खोलीत असलेला पिल्लू हा देखील घाबरला. रत्नाने लगेच पिल्लूला सांगितले की तू कशाही प्रकारे भिंत ओलांडून पळून जा, नाहीतर खूप मोठा अनर्थ होईल. भीतीपोटी पिल्लूने लगेच भिंतीवरून उडी मारण्याचा प्रयत्न केला आणि तो भिंतीवरून पळण्यात यशस्वी झाला. मात्र यावेळी भिंतीवरून उडी मारताना पिल्लूला भीमसिंगने पाहिले. त्या क्षणी भीमसिंगच्या तळपायाची आग मस्तकात गेली.
त्यावेळी भीमसिंगच्या तळपायाची आग मस्तकात गेली.
संपूर्ण प्रकार त्याच्या लक्षात आले की त्याच्या पत्नीने अजूनही चुकीचं कृत्य केलेलं आहे, कारण अजूनही तिने ते सोडलेलं नाही. त्यानंतर रत्नादेवीने दार उघडले. भीमसिंग आत आला आणि रागाच्या भरात आतून दार बंद केले. रागाने तो लालबुंद झाला होता. तो रत्नाला जबरदस्तीने ओढतच रूममध्ये घेऊन गेला आणि त्याने तिचे हातपाय बांधले आणि कपड्याने तिचे तोंड देखील बांधले आणि किचनमध्ये गेला. किचनमधून त्याने लोखंडी वस्तू आणली आणि तिच्यावर जोरजोरात वार करायला सुरुवात केली. त्यानंतर तिचा जागीच मृत्यू झाला. मृत्यू झाल्यानंतर त्याने लगेच पोलीस स्टेशनला फोन केला आणि संपूर्ण घटना त्याने पोलिसांना सांगितली. लगेच पोलीस घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी रत्नादेवीचा मृतदेह ताब्यात घेतला आणि भीमसिंगला अटक देखील केली. पोलीस स्टेशनला भीमसिंगची चौकशी करण्यात आली. त्यावेळी त्याने पोलिसांना सगळा घटनाक्रम सांगितला. त्याने सांगितले की माझ्या पत्नीचे पिल्लूसोबत आणि आशू न्हाव्यासोबत दोघांसोबत अनैतिक संबंध होते, त्यामुळे मी तिची हत्या केली आहे. पोलिसांनी भीमसिंगच्या विरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. त्याला आता जेलमध्ये पाठवण्यात आले आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढल्या व्हिडिओत. जय महाराष्ट्र.